नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील the Vita Merchant Cooperative Bank Limited Vita या बँकेची अठ्ठ्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा येथे संपन्न झाली. मार्गदर्शक आणि स्वर्गीय आमदार आदरणीय अनिल भाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व संस्थापक सदस्यांचे स्मरण करून कामकाजास सुरुवात करण्यात आली. बँकेचे उपकार्याध्यक्ष उत्तम बापू चोथे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे यांनी अहवाल सालात दिवंगत झालेल्या मान्यवरांना आणि सभासदांना श्रद्धांजली अर्पण केली. बँकेचे मुख्य कार्यकारी जी बी जोशी यांनी नोटिसीचे वाचन केल्यानंतर सभेचे अध्यक्ष विनोद गुळवणी यांनी याप्रसंगी सर्वांना येणाऱ्या नवरात्री, दसरा, दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. बँकेची आर्थिक स्थिती उत्तम होत असल्याचा आनंद, तर दुसरीकडे बँकेचे आधारस्तंभ आदरणीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे आकस्मिक दुःखद निधनाने कधीही भरून न येणारी पोकळी अशा संमिश्र वातावरणात आजची सभा संपन्न होत असल्याचे सांगितलं. मार्च दोन हजार चोवीस या वर्षाची बँकेची वाटचाल निश्चितच सर्वांना ऊर्जा व समाधान देणारी आहे. बँकेला निव्वळ नफा तीन कोटी एकोणसाठ लाख एवढा झालेला असून संचित तोटा सहाशे नव्याण्णव पॉईंट बासष्ट एवढा शिल्लक राहिलाय. मार्च दोन हजार पंचवीस या वर्षात सर्व संचित तोटा कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्या दृष्टीने वसुली यंत्रणा सक्रिय आहे. नेट एन पी चार पॉईंट शेहेचाळीस टक्के एवढा राहिलाय. मार्च दोन हजार पंचवीस अखेर नेट एन पी ए शून्य टक्के ठेवून संचित तोटा पूर्णपणे भरून काढून बँक निव्वळ नफ्यात आणण्याचे प्रयत्न, तोटामुक्त विटा बँक या संकल्पनेला निश्चितपणे यश येईल असा विश्वास चेअरमन विनोद गुळवणी यांनी व्यक्त केला. तसेच आमचा सभासदांना लाभांश देण्याचाही प्रयत्न असेल असे देखील नमूद केलंय. बँकेचा सी आर ए आर पंधरा पॉईंट तीस टक्के एवढा आहे. नेटवर्थ अकरा कोटी चौदा लाख असून संशयित व बुडीत कर्ज तरतूद सतरा कोटी सात लाख आहे. सी डी रेशोचे प्रमाण एकसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के एवढं आहे. भागभांडवल एक हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट एक लाख एवढे झाले. एक रकमी कर्ज परतफेड योजनेअंतर्गत मुद्दलात पाच कोटी चाळीस लाख वसूल झाला असून दोन कोटी एक्केचाळीस लाख व्याज व इतर खर्चात वसूल झालाय. अनुत्पादित कर्जामध्ये अधिकाधिक वसुली होण्याच्या दृष्टीने आठ पॉईंट पाच टक्के व्याजदराच्या सवलतीची ओ टी एस योजना केली असून त्याचीही सभेने नोंद घेतली. कर्जदारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन चेअरमन गुळवणी यांनी केले. यावेळी अनेक मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच याप्रसंगी विटा येथील शिवाजी चौकातील मूळ वास्तूचे नूतनीकरण करणे यासह विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल सभासदांच्या पाल्यांचा अभिनंदनाचा ठरावही संमत करण्यात आलाय. तसेच बँकेच्या सेवेतून निवृत्त झालेल्या सेवकांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. सभेस विद्यमान संचालक निरंजन गुळवणी, विलास कुलकर्णी, प्रदीप देशपांडे, रघुनाथ पवार, अशांक चांदणे, रामचंद्र भिंगारदेवे, विनय भंडारे, पांडुरंग डोंबे, विजय शहा, तुषार मेहता, अमित सगरे, दत्तात्रय कलढोणे, गौरव काकडे, संचालिका रोहिणी दिवटे व पूजा स्वामी, B O M सदस्य सी ए संजय सोमने, ॲडव्होकेट महेश शानबाग, सुभाष नेवासकर, माजी संचालक लक्ष्मण कोरे, शरद शहा, विटा शहर व विविध शाखांवरून अनेक मान्यवर सभासदांसह महिला सभासद व बँकेचे general manager Pravin Babar, deputy general manager Haribhau Mandale व धनंजय वाळेकर तसेच वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी हजर होते. Laxman Patil, seven star news, Vita.